नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सर्वांना श्रीस्वामीसमर्थ. तर आपल्या चेहऱ्यावर किंवा शरीरावर असणाऱ्या तिळांविषयी आज आपण समुद्रशास्त्रात किंवा ज्योतिषशास्त्रात काय सांगितले ते जाणून घेऊयात. आपल्या शरीराच्या सर्व भागांवर तीळ असतात. हे तीळ काळे, तपकिरी आणि लाल रंगाचे असू शकतात. जर हे तीळ तुमच्या चेहऱ्यावर असतील तर ते खूप सुंदर दिसतात, पण ज्योतिषशास्त्रानुसार हे तीळ तुमच्या आयुष्यातील अनेक रहस्य सांगतात. समुद्रशास्त्रानुसार तिळाच्या माध्यमातून व्यक्तीच्या जीवनाशी संबंधित अनेक रहस्य सहज उलगडली जाऊ शकतात. काही ठिकाणी तीळ असणे भाग्यवान ठरते, त्यामुळे काही वेळा ते अशुभ म्हणूनही पाहिले जातात. तीळ तुमच्या सौंदर्यात भर टाकतात, पण हे तीळ तुमचे भविष्यसुद्धा सांगू शकतात. समुद्रशास्त्रानुसार तुमच्या चेहऱ्यावरील तीळ काय सांगतात ते आपण येथे जाणून घेऊयात. जर एखाद्या स्त्री किंवा पुरुषाच्या डाव्या गालावर तीळ असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तिचे वैवाहिक जीवन खूप आनंदी असेल. अशा लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात फारशा अडचणींचा सामना करावा लागत नाही. आपल्या जर ओठांजवळ तीळ असेल, जर तुमच्या ओठांजवळ तीळ असेल तर त्याचे अनेक अर्थ असू शकतात. ओठाखाली तीळ सूचित करते की तुम्ही आनंदी आणि समृद्ध जीवन जगता. अशा लोकांना कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी जास्त मेहनत करण्याची गरज नसते. दुसरीकडे ओठांच्या वरच्या तीळ तुमचं व्यक्तिमत्व आणि सौंदर्य आकर्षक बनवतो. ज्या लोकांच्या दोन्ही भुवयांमध्ये तीळ आहे त्यांचे वय पुरेसे मानले जाते. हे लोक खूप उदार मनाचे असतात आणि लोकांना मदत करण्यासाठी काहीही करण्यासाठी तयार असतात. कपाळावरील तीळ, त्याचवेळी जर कपाळावर तीळ असेल की तुम्ही आयुष्यात जे काही मिळवाल ते तुम्हाला खूप संघर्षानंतर मिळेल. दुसरीकडे ज्यांच्या नाकावर तीळ असतो असे लोक अनेक प्रकारच्या कलागुणांमध्ये निपुण असतात. आता उजव्या गालावर तीळ असणे हे सूचित करते की व्यक्ती खूप हुशार आहे. अशा लोकांनी त्यांच्या नशिबापेक्षा स्वतःवर जास्त विश्वास ठेवला पाहिजे. एखादी गोष्ट करायची जिद्द असेल. हनुवटीवर तीळ असणारे लोक हे हृदयाचे खूप स्वच्छ मानले जातात. ज्यांच्या हनुवटीच्या उजव्या बाजूला तीळ असतो ते खूप कलात्मक आणि आनंदी असतात. आणि ज्या व्यक्तींच्या हनुवटीच्या डाव्या बाजूला तीळ असतो हे लोक खूप कंजूस मानले जातात असं शास्त्रात सांगितलेलं आहे. व्हिडिओतली माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.